भारत आदिवासी पार्टीतर्फे आणि हाय जो उमेदवार, पार्टी उमेदवार आहे पद्माकर वळवी, मा प्रचारानिमित्त ई उपस्थित बाठा पाहून बोई आज खास किन यामोगी माताल वंदन किन आपू जो आदिवासी क्रांतिकारक वी गया, आदिवासी संत वी गया, त्या नमन किन आय तुम्हा बाठा स्वागत किहूँ. आणि खास किन आपू या सभा खातुरे आपू बाठा नेतो आणि भारत आदिवासी पार्टी खासदार मान्य राजकुमारजी रोत साहेब या बाठा टाळ्या वाजवून स्वागत किया जाय की तुमने विनंती की. बीरो एक आपू आरी आमदार आणि MLA Rajasthan ते काढलो आहे डामोर साहेब, उमेशजी डामोर साहेब या बी टाळ्या वाजवून स्वागत केलं. व्यासपीठी बाठा मोठा भारत आदिवासी पार्टी नेतागण, प्रदेशाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, कार्यकर्ता उपस्थित बाठा या प्रचारानिमित्त सुरुवातीपासून तर आज लोकी बाठा जो कोशिश आपू प्रचार की रिया, मेहनत की रिया, त्या बाठाने आई आपकी जय, जय आदिवासी, जय जवान. आज या मोलगी सभा कहा लीधी आपणे बाठान मालूम है. ये जो अक्कलकुवा धडगाव विधानसभा मतदारसंघ है, ये में भारत आदिवासी पार्टी तर्फे माई उमेदवारी केई. ही म्हणजे खास तुम्हा भरोसा केली है, तुम्हा विश्वासू केली है. ज्या प्रकारे जहाँ आदिवासी संघटना, विद्यार्थी संघटना देखो, 1983 सालात कामून लाग्यो, तर आज लोकी माई समाज सेवा केई. समाज सेवा केता केता राजकीय क्षेत्रात भी आय आघाडी आलो. या अक्कलकुवा मतदारसंघात 10 वर्षे आमदार रियो. तर तुमने इतवी आणि फक्त आठवण कीधी हो, 10 वर्षे आमदार या अक्कलकुवा आमदार रियो, तर माई हारे काम केये का ना? केये की नाही? त्याच भरोसा माई या मतदारसंघात तोच पद्माकर वळवी आहे, लक्षात ठेवा. तोच पद्माकर वळवी तुम्हा सेवा खातूर ही विधानसभा उभी आहे. आणि मापे आदिवासी सिक्को लागी गेलो आहे, आदिवासी नेता. त्या मान कदाचित राजकीय क्षेत्रात थोडं अडचणी आले बरी, पण अक्कलकुवा धडगाव कार्यकर्ता मान हादियो, निमंत्रण देदो, भारत आदिवासी पार्टी मान तिकीट देदो. ही आपू पार्टी है. आपू बीरा समाज काने देखू, बीरा बीरा पार्ट्या या इलाकाम चालत्या, त्यापेक्षा आपू पार्टी चालवलो, वादवलो आपू हातोम आहे. आणि म्हणून ही पार्टी माई उमेदवारी केई. ही पार्टी मार्फत आपू समाजू आघाडी सेवा केणार आहे. संघटना आहे. ही भारत आदिवासी पार्टी म्हणजे आपू आवाज आहे.
आपो अधिकारू आवाज आहे, हक्का खातूर लढणारी पार्टी आहे, समाज उपर अन्याय अत्याचार वे त्या खातूर लढणारी पार्टी आहे. आणि जो क्रांतीवीर बिरसा, भगवान बिरसा मुंडा आहे, तिया जो आपने दिशा देखावली आहे, विचार देतलो आहे, तो विचार आघाडी ली जाणारी पार्टी म्हणजे आपो आदिवासी पार्टी आहे. सुरुवातीला विद्यार्थी संघटना काम केयो, पाचे आदिवासी संघटना मार्फत आदिवासी जमिनी खातर भी लढाई केली आहे, आदिवासी आरक्षणा खातर भी आंदोलन केले, आमदार मंत्री असताना सरकार भी टक्कर लेती. आणि बाठाम मोठी गोट म्हणजे मागच्या महिना वो शिवसेना वालो मुख्यमंत्री आहे, या आदिवासीले आपो धनगर समाज जो आहे, बाहेरचो समाज, त्याला आदिवासी आरक्षण देवला जी घोषणा केली, त्या विरोधात माई आवाज उठावलो, बरोबर आहे की नाही? त्या आवाजू भरोसा बादी उमेदवारी केली, तोच पद्माकर वळवी लढणार आहे. हे प्रचार करणारा काय जर काँग्रेसवाला आहे, शिवसेनावाला आहे, या कामेन ना कहिए. अरे जहा आहे आमदार हतो या तळोदा अक्कलकुवा कामे कहिए. त्या बाठा कार्यकर्ता वीरायन 35 वर्ष आमदार जो रियो केसी पाडवी साहेब आहे, या लोकून सोडी देतो. 5 वर्षामें एक वारी निवडाय आवे है, पाचो सोडी दे, बरोबर आहे की नाही? 35 वर्ष वी गे त्याला. या डोगू भागोले ओती सेवा जरूरी आहे. जल जंगल जमीन ये खूप मोठो प्रश्न आपू इलाका में है. आपने मालूम है कि आज प्रश्न काय है का या सातपुडा जो जंगल आहे, तो जंगल आदिवासी ताबा में आहे, वन पट्टा ताबा में आहे, त्यांना अधिकार देवला खातूर आपण लढाई केता आला आहे. आणि आपू इलाका जो पाणी आहे, जल आहे, या पे डॅम बांधीन, जलोला सारखो प्रकल्प बांधीन, ओ पाणी एठाली जावला प्रयत्न हिनाताई केणारी आहे. घोषणा बी ती केली, त्या गोठीला आपू विरोध आहे. आय गोठलो आहे या डोगू भागू आदिवासी विस्थापन खातुरे, आदिवासी लेहन एक बारे काढा खातुरे बाकी लोक कोशिश की है. ये जे शिवसेना वाला है, ये अपक्ष वाला है, ये जो है ये समाजुल बुडवा खातुर, समाजुल डुबित केरा खातुर, विस्थापित केरा खातुर ई डॅम बांधणार आहे. आणि आय तुम्हाला आधी बोटलो आहे, बिलकुल ई डॅम बांधणार नाही देजे. आदिवासी पाणी आदिवासी परी, आदिवासी पाणी संरक्षण आदिवासी री. जलोला प्रकल्पाला मा पूरो विरोध आहे. ई 7-8 डॅम अक्कलकुवा धडगाव बांधूला प्रयत्न याल बी आपू विरोध आहे. ही मा घोषणा आहे, बरोबर आहे. ये भारत सरकार जो बीजेपी वालो है, या है तो आपू या डोगू भागू में व्याघ्र प्रकल्प, वाघू प्रकल्प बांधीने म्हणजे या डोगू में वाघ सोडी देवलो आणि आदिवासी बारे काढलो याची कोशिश केणार आहे.
तर या खातर आपू लढा पडी आपने. आता लढाई म्हणजे आपू भारत आदिवासी पार्टी लढाई आहे. समाज जल जंगल जमीन प्रश्न आपने आघाडी चालू आहे. महाराष्ट्र आहे जहा MLA आथो, मिनिस्टर आथो, महाराष्ट्र जो भी सरकार आथो, पण मायुम पद्माकर वळवी म्हणून एक आदिवासी नेता म्हणून पूरा महाराष्ट्र आदिवासी जमीन संरक्षण माई केलो आहे. हो पद्माकर वळवी. या राजकारण मग फताडी पडे वेरी, तर आज तुम्हा भरोसा, आदिवासी भरोसा आज उभी रेलो आहे. इना बिगर आदिवासी वेरी, मुस्लिम वेरी, OBC very, इतर समाज तर मतदान दीच, पण आपू समाज जर धारिले तर 95% आदिवासी आहे, एकतर्फी भारत आदिवासी पार्टी मतदान पडी गयो तर आपू बिलकुल जीती शकता. आणि म्हणून जे विद्यार्थी प्रश्न आहे, जे की DBT सारखा प्रश्न आहे, हॉस्टेल मला विद्यार्थ्यां मांडोना मिली रियो की भाजप सरकार आपण जेवण बंद की देतो हॉस्टेलून, तर ते DBT आपने रद्द केलो आहे, त्या खातर बी तुम्हा काम के लक्ष मालो का आय हाय लोडणारो 10 वर्ष आहे पदूप नाही आतो म्हणून DBT चालू आती आय लोडे है की केसी पाडवी से काय बोलणार ना, बरोबर आहे. आणि म्हणून ही जो आहे आणि निश्चितपणे हे DBT रद्द की है. जो भी संविधान आरक्षण दिलो आहे, संविधान जे काही हक आहे ते में SC very, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, schedule caste, schedule tribe, OBC very, इतर मागासवर्गीय या जो आरक्षण आहे, या जो संविधानिक अधिकार आहे, या संरक्षण खातर भी आहे पूर्ण कोशिश के है. लक्ष मालो का हे संविधान दिन लोकसभा गोवाल पाडून निवडी आलो आणि तो खासदार गोगा तयार ना, आरक्षण खातर लढूला तयार ना, हे धनगर विरोधात आहे लढ्यो खासदार एक शब्द गोगे का, केडो आमदार गोगे का, लढणारो आहे है. तर तुम्ही ताकद देवलं काम तुम्हाला जरुरी आहे. तुम्ही मग ताकद द्या, मतदान द्या, तर निश्चितपणे भारत आदिवासी पार्टी ही आपको आघाडी चालणारी आहे. रोजगार निर्मिती प्रश्न आहे, या डोगू में आपने रोजगार निर्मिती केलेलो आहे. तुमने बाठान मालूम आहे, अक्कलकुवा, धडगाव वे, नंदुरबार जिल्हा वे, महाराष्ट्र में लाखो करोडो की चाडवे माई लागवे, लागवे का ना लागवे? चाडे आहे ना मा भरपूर होता वेरी, लाखो की वेरी ते चाडवे फाचो या पूरा डोगू में आजी जंगल बनावी दी हूँ, रोजगार निर्मिती ऑटोमेटिक भी जाई. खेती विकासू काम भी आपको कहना है. ये आमदार खासदार लक्ष ना दे रही है. खेती पाणी पोचवला जरुरी है. सिंचन व्यवस्था खेती खातर है, पाणी नहीं पोचे तो आपको माई मजदूरी कानी जाते हैं. 4 महीना खेती काम आणि 100 महीना बाहर रहते हैं. आपको खेती विकासू खातर काम क्यों, पाणी व्यवस्था काम क्यों, काही चिंता मा क्या. विद्यार्थ्या खातर भी स्पर्धा परीक्षा केंद्र, विद्यार्थ्या खातर हॉस्टेल है, इंग्रजी माध्यम शिक्षण आणि जे भी शहरों में पोरे जाते हैं त्यांना पूर्ण मदत करणं जरुरी आहे. आम्ही जो सरकार आहे भाजप शिवसेना सरकार, या आदिवासी सवलती बंद की दे द्या, हॉस्टेल सवलत बंद की दे द्या, स्कॉलरशिप भी टाइम देते ना, आणि यामुळे आपण शिक्षण खूप मोठा अडथळा आहे. आज एवढी परिस्थिती आहे या डोगू भागू में अक्कलकुवा धडगाव सहित आरोग्य व्यवस्था, दवाखाना बांधाय तर दवाखाने चालणार आहे, लोकोने खाजगी दवाखाना में इलाज करना पडे.
प्रत्येक कुटुंब एक माहू भी बीमार पडे तो पूरो कुटुंब गरीब बनी जाए. या सरकारी दवाखाने हारे चालवलो आहे, ॲम्ब्युलन्स सेवा वाढवलो आहे, आरोग्य सेवा वाढवलो आहे. येनो आमदार काही काम केणारो ना, मुंबईवाला आमदार आहे, मुंबईवाला आमदार आहे. आमदार मुंबई रहे आणि फोन बी ना विषतो. दवाखाना माहून जाय तर केडो लक्ष देणार आहे. आणि म्हणून शिक्षण, आरोग्य, पाणी या डोगू बागून जो बी पाणी टंचाई विषय आहे त्या बी आम्ही पूर्ण लक्ष दे. प्रत्येक गाव गाव पिवला पाणी बी पूरा व्यवस्था की देऊ. पेन आदिवासी खातूर, या मतदारसंघ विकासू खातूर आणि आदिवासी आरक्षण संरक्षण वेरी या बाटेच गोटी खातीर आहे आणि या मतदारसंघा प्रगती खातूर सरकार लढत देवला मा तयारी आहे. मान बाठान विनंती आहे, आम्ही प्रचारू आखरी दी 18 तारखेला प्रचार समाप्त होईल, 20 तारखेला मतदान आहे. मतदान बरोबर महारी 7 वाजे चालू बी जावलो. जो पोलिंग एजंट येणार आहे मतदान प्रतिनिधी त्याला त्या 6:30 वाजेला जा पडी त्याला ही डेमो केडू चाले. तर प्रत्येक मतदान पेटी सांभाळली, एकही विचार केली का ही जाहीर सभा संपी की इन देख कामून लागे जाऊलो डायरेक्ट भारत आदिवासी पार्टी जो चिन्ह आहे हॉकी बॉल चिन्ह, हॉकी स्टिक ही डॉक्टर जयपाल सिंह मुंडा चिन्ह आहे, चित्र आहे. जयपाल सिंह मुंडा जो संविधान मेंबर आतो या स्मृतीत या आठवण म्हणून आपण चित्र लेतलो आहे. तर निश्चितपणे आज आपले बाठाने दामोर साहेब आणि खोत साहेब आपलं भाषण होणावलं आहे. बाठाने आहे आपकी जाय क्यों आणि आव्हान क्यों तर पूरा ताकदी की कार्यकर्ता नेतागण पाट्या सोडीन समाजू केडो भेदभाव सोडीन पूरी ताकदी की भारत आदिवासी पार्टी पे जो मा चित्र 3 नंबर उपाय पद्माकर वळवी मा स्वतः फोटो भी तिमी रेणारो आहे. 3 नंबर बटना उंबरे आपको भारत आदिवासी पार्टी हॉकी बॉल चित्रा पे चिन्ह उंबरे बटन दाबी निवडून देजा एक जाहीर विनंती की हो. धन्यवाद. जय हिंद, जय आदिवासी.
पद्माकर दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पद्माकर दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आइए दोस्तों.